माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करवंत रत्नालकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी विठ्ठलाचे एक म्हणजे गाणे म्हणत आहे. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. आषाढी वारी उद्याला हो, लागली पोर रडायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायची झाली मला घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरदारास. आषाढी वारीला निघाले खास, सुखाचे दान हे मागायला. हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. चंद्रभागेत करुनी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. पांडुरंगाचे गाऊ गुणगान, पंढरी नगरी बघायला. हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. विठ्ठलाच्या पायी लीन होईल डोळा भरून, रुक्मिणी पायीन. संतांच्या मठात दर्शन घेईन, सोहळा न्यारा बघायला. हो येऊ कशी कशी मी पंढरीला, सोहळा न्यारा बघायला. हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जाण्याची झाली मला घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला.